दोनशे सहावा शौर्य दिन कोरेगाव भीमा येथे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यावर्षी प्रशासनाच्या वतीने जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. एकतीस जान डिसेंबर आणि एक जानेवारी अशा दोन दिवस यावर्षी शौर्य दिन साजरा करण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी चोख बंदोबस्त करण्यात आला आहे. परिसराला सुशोभीकरण देखील करण्यात आले आहे. विजयस्तंभ आकर्षक अशा फुलांनी देखील सजवण्यात आला आहे. येणाऱ्या अनुयायांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी पुणे पोलीस असतील, पुणे ग्रामीण पोलीस असतील यांच्या वतीने जवळपास साडेसात हजार पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. येणाऱ्या अनुयायांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली आहे. तर परिसराला संपूर्ण ठिकाणी सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहे. सर्व परिसर सी सी टी व्हीच्या निगराणीखाली आहे. येणाऱ्या अनुयायांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी प्रशासन घेत आहे. या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांसाठी यावर्षी अधिकची अशी सोय करण्यात आली. अधिकच्या बसेस देखील वाढवण्यात आल्या आहे. तर विजयस्तंभ परिसरामध्ये देखील येणाऱ्या एंट्रीमध्ये वाढ करण्यात आली आहे. अनुयायांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी यावर्षी प्रशासन घेत आहे. येणाऱ्या अनुयायांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे. Sachin Dhumal, news state Maharashtra, Pune.